आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज त्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांना बोलावून अमेरिकेने वाढवलेल्या टॅरिफमुळे महाराष्ट्रात काय परिणाम होऊ शकतो याबाबत प्राथमिक चर्चा केली. मुंबई स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे प्राध्यापक सत्यनारायण कोठे, अर्थतज्ज्ञ ऋषी शहा यांनाही या बैठकीत निमंत्रित करण्यात आले होते. GDP, रोजगार इत्यादी संदर्भात कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील यावर प्राथमिक मंथन या बैठकीत करण्यात आलं. नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीतील वन विभाग वगळून झोपडपट्टीतील सर्वांसाठी घरे योजनेचा लाभ मिळण्याकरिता झोपडपट्टीधारकांच्या भाडेपट्टे असलेल्या मालमत्ता कर रकमेवरील शास्ती रक्कम 100% माफ करण्यात येत आहे. झोपडपट्टीतील थकीत मालमत्ता करावरील दंड पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय नागपूर महानगरपालिकेने घेतला आहे. या निर्णयाचा फायदा शहरातील झोपडपट्टीतील लाखो रहिवाशांना होणार आहे. ही योजना 1 ऑगस्ट 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत लागू राहणार आहे. हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा या उपक्रमांतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या 8 ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी 10 वाजता भव्य रॅली महापालिका मुख्यालय सिव्हिल लाईन्स नागपूर येथून सुरुवात होणार आहे. सर्व नागपूरकरांनी या देशभक्तीपूर्ण रॅलीमध्ये सहभाग नोंदवावा आणि तिरंग्याचा सन्मान घराघरात पोहोचवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. हवामान. विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धा, भंडारा, गडचिरोली आणि गोंदियासह एखाद दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाची शक्यता असून अनेक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. दरम्यान नागपुरात पावसाच्या सरींनी वर्षाव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केल्या जातील. नमस्कार.